नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. गोविंद पानसरे हे महाराष्ट्रातील पुरोगामी चळवळीचे विचारवंत व कम्युनिस्ट कामगार नेते होते. 1952 पासून कम्युनिस्ट पक्षाचे सदस्य असलेले पानसरे अनेक सामाजिक चळवळीत सक्रिय होते. त्यांनी कामगारांसाठी तसेच घर कामगार महिलांसाठी अनेक लढे उभारले. ते कोल्हापूर टोल विरोधी आंदोलनातही अग्रभागी होते. कोल्हापूरमध्ये 16 February 2015 रोजी सकाळी दोन अज्ञात इसमांनी त्यांच्यावर गोळीबार केला व 20 February 2015 रोजी उपचारादरम्यान त्यांचे मुंबईमध्ये निधन झाले. गोविंद पानसरे शालेय शिक्षणापासूनच सामाजिक चळवळींकडे आकर्षित झाले होते. सुरुवातीला राष्ट्रसेवा दल व त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ते सक्रिय कार्यकर्ते होते. 10 वर्षांसाठी ते भाकप महाराष्ट्र सेक्रेटरी होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळ व गोवा मुक्ती चळवळीत ते सहभागी होते. तडजोड न करता समाजातील सर्वात जास्त शोषित वर्गांच्या हक्कांसाठी लढणारे ते एक कार्यकर्ते होते. ते कष्टकऱ्यांच्या शेकडो संघर्षांमध्ये सहभागी झाले व अनेकांचे नेतृत्व देखील त्यांनी केले. विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगार, शेतमजूर, घर कामगार, ऑटो रिक्षा युनियन, दूध उत्पादक, झोपडपट्टी रहिवासी इत्यादी. पानसरे हे एक लेखक सुद्धा होते व त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. शांतता व धर्मनिरपेक्षतेच्या अभियानांमध्ये ते अथकपणे कार्यरत होते. शिवाजी कोण होता हे त्यांच्या अनेक लेखनांपैकी सर्वात प्रसिद्ध लेखन आहे. अथक परिश्रमांती त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची इतिहासाशी इमान राखणारी प्रतिमा लोकांपर्यंत पोहोचवून लोकशिक्षणाची महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. या पुस्तकाचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले आहे व आजपर्यंत 1.5 लाखांहून जास्त प्रती विकल्या गेल्या आहेत. sarat chandra bose यांचा जन्म 6 सप्टेंबर 1889 रोजी ओडिसातील कटक येथे जानकीनाथ बोस आणि प्रभात देवी यांच्या पोटी झाला. हे कुटुंब मूळचे पश्चिम बंगालमधील दक्षिण 24 परगणा येथील सुभाष ग्रामचे होते. 1936 मध्ये बोस बंगाल प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष झाले आणि 1936 ते 1947 पर्यंत त्यांनी अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सदस्य म्हणूनही काम केले. फजलुल हक सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून सामील होण्याच्या आदल्या दिवशी सुभाष बाबूंच्या पलायनानंतर शरद बोस यांना अटक करण्यात आली. त्यांना मार्करा आणि नंतर कुन्नूर येथील तुरुंगात हलवण्यात आले, जिथे त्यांची प्रकृती खालावली. 4 वर्षांच्या तुरुंगवासानंतर सप्टेंबर 1945 मध्ये त्यांची सुटका झाली. 1946 ते 1947 पर्यंत बोस केंद्रीय विधानसभेत काँग्रेस शिष्टमंडळाचे नेतृत्व करत होते. subhash chandra bose यांच्या भारतीय राष्ट्रीय सैन्याच्या स्थापनेला त्यांनी जोरदार पाठिंबा दिला आणि भारत छोडो चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. 1945 मध्ये त्यांच्या भावाच्या मृत्यूची बातमी कळाल्यानंतर बोस यांनी INA संरक्षण आणि मदत समितीद्वारे INA सैनिकांच्या कुटुंबियांना मदत पुरवण्याचे प्रयत्न केले.
1946 मध्ये त्यांना बांधकाम, खाणकाम आणि वीज विभागाच्या अंतरिम सरकारचे सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आले. श्रीकांत माजगावकर, ज्यांना शिरूभाऊ म्हणून देखील संबोधले जाते, हे एक पत्रकार, लेखक, प्रकाशक आणि माणूस या साप्ताहिकाचे संस्थापक सदस्य होते. ते माणूसकार श्रीगमा या नावाने देखील प्रसिद्ध होते. राजहंस प्रकाशन ही त्यांची मराठी पुस्तक प्रकाशन संस्था. श्री ग माजगावकर यांनी आपल्या लेखणीद्वारे भारताच्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी देशावर लादलेल्या आणीबाणी विरुद्ध लढा दिला होता. श्रीगमा यांच्या सामाजिक कार्याची स्मृती म्हणून त्यांच्या नावाचा श्रीगमा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार 2019 ते 2029 असा 11 वर्ष दिला जाईल आणि शिरूभाऊंच्या जन्मशताब्दी वर्षात त्याची सांगता होईल. त्यांच्या माणूसचा पहिला अंक 1 जून 1961 रोजी प्रसिद्ध झाला. काही काळ मासिक असलेले माणूस नंतर साप्ताहिक करावे लागले, इतकी त्याची आवश्यकता भासू लागली. काही काळाने माणूसने स्वतःचे मुद्रणालयही चालू केले. माणूसने महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, साहित्यिक जाणीवा समृद्ध केल्या. महाराष्ट्राच्या सत्सग विवेक बुद्धी आणि संवेदनशीलतेला सतत टाचणी लावली. ब्रिगिड कोसगई ही केनियाची लांब पल्ल्याची धावपटू आहे, जिने मॅरेथॉनमध्ये महारत मिळवली आहे. तिने 2018 आणि 2019च्या शिकागो मॅरेथॉन, 2019 आणि 2020च्या लंडन मॅरेथॉन आणि 2021च्या टोकियो मॅरेथॉन जिंकल्यात. 13 ऑक्टोबर 2019 रोजी शिकागो मॅरेथॉनमध्ये 2 मिनिटे 14 सेकंद आणि 0.4 मिलीसेकंद वेळेसह कोसगई मिश्र लिंग शर्यतीत धावणाऱ्या महिलांसाठी मॅरेथॉनचा जागतिक विक्रमधारक होती. तिने 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये मॅरेथॉन स्पर्धेत रौप्य पदक जिंकले. कोसगेईने 2019 लंडन मॅरेथॉन जिंकली आणि ही स्पर्धा जिंकणारी ती सर्वात तरुण महिला ठरली. 2005 मध्ये पॉला रॅडक्लिफने 2 मिनिटे 17 सेकंद आणि 42 मिलीसेकंद आणि 2017 मध्ये मेरी किटनीने 2 मिनिटे 17 सेकंद आणि 0.1 मिलीसेकंद असा जागतिक विक्रम नोंदवल्यानंतर लंडनमधील ही तिसरी सर्वोत्तम वेळ होती. 2019च्या ग्रेट नॉर्थ रनमध्ये कोसगेईने 1 मिनिटे 0.4 सेकंद आणि 28 मिलीसेकंदच्या कोर्स रेकॉर्ड वेळेत विजय मिळवला, जो जॉय सिलीने सेट केलेल्या मागील हाफ मॅरेथॉन जागतिक विक्रमापेक्षा 23 सेकंद जास्त होता.